जमना देवी माते की.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
घेऊ दे बाई. हो दे, जावा जावांच पहिलं. हा, ही मोठी जाऊ बाई. मोठी आई बर का ही. ही आणि ही मोठी आई आहे. नातवंडांच्या, माझ्या नातवंडांच्या ह्या दोन्ही मोठ्या आई आहे आणि ही मधली छोटी आई आहे. आपल्या कशा मोठ्या आई आहे? सोनू दादा.
इथे आमची प्रॅक्टिस चालू आहे ना.
हा म्हण ना.
ही आमची आज सासू आली म्हणा.
काय वाटतं तुला आज सगळं जमलं इथे तर पब्लिक?
हे आमच्या घरातलं एकदम पांगशीचं फळ आहे.
कुठलं?
हे बघ, हे आमच्या घरातलं एकदम छोटस पांगशीचं फळ आहे आणि सगळ्यात चिकनी मुलगी आहे आमच्या घरातली.
नाव काय?
ती फक्त यांना भेट.
कुठे आली तू आता? मंदिरात आली.
आणि माझा नातू पण आहे हा. कसं वाटतंय तुला आता गावाला आलाय तू तर? छान वाटतंय ना गावाला आलाय ते? तुझी मम्मी कुठे आहे? मुंबईला आहे मम्मी तुझी. मम्मीची आठवण येते तुला? थोडीशी येते. एवढी येते की एवढीशी येते?
Oh my God.
एवढीशी येते ना?
यात्रेच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व ग्रामस्थ, आप्तेष्ट, नातेवाईक, वाजेवाडी, ब्राह्मणदरा, त्याचबरोबर मध्ये कंपनी, काळे कंपनी, बोडके परिवार, इथापे, शिंगोटे सर्वांचंच या जमनादेवी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्वांचंच सहकार्य करता. प्रत्येक वर्षी नित्यनियमाने आपण या यात्रेनिमित्त हजर राहता. त्यामुळं या जमनादेवी ट्रस्टच्या वतीनं, सर्व बोडके परिवारांच्या वतीनं आपणा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. यावर्षी थोडीशी गैरसोय झाल्याबद्दल मी एक दिलगिरी व्यक्त करतो. बद्दल एक बोडके परिवाराच्या वतीनं सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. असतं आणि प्रत्येक यात्रेला आवर्जून उपस्थित राहतं, आम्हाला मार्गदर्शन त्यांचं राहतं असे दत्तू दादा शिंगोटे, त्याचबरोबर यावर्षी आवर्जून या कार्यक्रम.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
जमनादेवी यात्रेच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी एक मोठ्या उत्साहाने यात्रा, आमची जमनादेवीची यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेच्या निमित्ताने आमचे बदगी परिसरातून, त्याचप्रमाणे आदिवासी समाज, वाजवाडी असेल, पेंडावळा असेल, मसुंडे गावातील ग्रामस्थ हे सर्व दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी यात्रेला मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे एक भोजनाचा आस्वाद घेतला. त्याबद्दल मी आमच्या बोडके परिवाराच्या वतीने सर्व ग्रामस्थांना आणि पाहुणे मंडळींना यात्रेनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
जमना देवीच्या यात्रेच्या निमित्तानं सगळे ग्रामस्थ, महिला मंडळ सगळे यात्रेला जमा झाले आपल्या आणि खूप उत्साहात आपला यात्रेचा उत्सव, जमना देवीचा उत्सव साजरा झाला. तर याबद्दल तुला कसं वाटतंय आणि आपली यात्रा कशी साजरी होते?
मला खूपच चांगलं वाटतंय. आमचे सगळे आलेत, ग्रामस्थ खूपच सगळे जमले, पाहुणे जमलेत. आम्ही त्या यात्रेनिमित्त कळशा घेतो, वाजंत्र वाजवतो, परत मोठ्या उत्साहात साजरा होते, जेवण करतो. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात साजरी होती यात्रा आमची.
कसं वाटलं तुम्हाला आज आपल्या देवीच्या यात्रेला उत्सव साजरा केला आपण सगळ्यांनी मिळून बोडके परिवाराने?
छान वाटलं. सगळ्या आजूबाजूच्या परिसरातून सगळी लोक आली, सगळ्यांनी सकाळ आनंद घेतला. सकाळपासून मांडवडाळे झाले, कळशांची मिरवणूक झाली आणि आरती वगैरे झाली आणि छान झाली. आता जेवण वगैरे झाले.
बर. तुम्हाला कसं वाटलं आज आपल्या देवीची यात्रा हे झाली आणि किती वर्ष झाले आता आपल्या देवीची यात्रा चालू केली आपण याला?
मला पण खूप छान 14 वर्ष.
हा.